सध्या पाहत होते आणि आता सध्या मी एक म्हणजे 6 ते 7 महिन्यापूर्वी मी माझं स्वतःचं साडीचं दुकान ओपन केलेलं आहे. ते कशासाठी केलेलं आहे? तर मला स्वतःला स्वावलंबी व्हायचं आहे. 100 रुपये नवऱ्याकडे मागण्यापेक्षा आपण आपले 50 रुपये आनंदाने नक्की सेव्ह करू शकतो, बरोबर? कष्टाला किंमत असते. आणि कसं असं माहिती का, आपला आपल्या स्वतःच्या प्रोडक्टवरती विश्वास पाहिजे, आपला आपला स्वतःवरती विश्वास पाहिजे. हा जर विश्वास असेल ना तर आपण दगडही विकू शकतो. महत्वाची गोष्ट म्हणजे. आणि आता मला शिला मॅडमनी पहिल्यांदा आल्या माझ्याकडे, दुकानामध्ये बसले होते सर आणि शिला मॅडम आल्या, दुकानामध्ये बसलो होतो. अशाच माझ्या ड्रायव्हरांचाच इश्यू झालेला होता. आज जसा झाला, मला लेट झालं यायला, तसं त्या दिवशी झाला होता. मी सगळं मॅनेज केलं, 10 मिनिटांमध्ये त्यांचं सगळं ऐकलं, हे प्रोडक्ट फक्त हातात घेतलं, त्याच्यावरचे कंटेंट वाचले. आणि मी आत्तापर्यंत मी स्वतःसाठी, मी माझं टोटल शेड्यूल बिझी असतं, माझ्या मिस्टरांचं बिझी शेड्यूल असतं की आम्हाला दोघांना द्यायला टाईम नसतो, हेल्थसाठी नाही, एकमेकांसाठी सुद्धा नाही. म्हणजे काहीतरी म्हणजे शरीरामध्ये आवश्यक.